हा 3 पीसचा असा सेट 100 रुपये.
100 रुपये. मस्त आहे.
हे बघा, हा 1 2 3, 3 पीसचा सेट आहे, 100 रुपये.
100 रुपये, मस्त. वाव, हे तुम्हाला अशी मोठी बॅग येणार आहे एक.
हे बघा, दाखवतो कलर्स.
आणि ही बॅग तुम्ही अशी बॅग बाजारात वगैरे पण घेऊन जाऊ शकतो आपण अशी.
हे बघा. हो, 1 2 3. ट्रॅव्हलिंगला बाजारात तुम्ही कशी बघा, ह्यात कलर पाहिजे, ग्रे कलर आहे. हे अनब्रेकेबल आहे,
म्हणजे पडली बिल्ली तर फुटणार.
पडली तरी काय. आणि ह्याच्यामध्ये एक सेंटरला तुम्हाला झिपचेन पाऊच आहे, परत ह्याच्या पार्टिशन आहे.
गिफ्ट करण्यासाठी किती मस्त आहे ना हे.
हो हो हो.
आता लग्नात कोणाला तरी.
ड्रेसिंग टेबल म्हटलं जाईल याला.
ओ ते बघा.
हो, ह्याला वरून पण तुम्हाला
मस्त. वर पण आणि खाली 2 ड्रॉवर आहेत.
हो
किती भारी आहे ना, मस्त आहे.
हो, एक साडी कवर आहे. एक जर 100 पीस वगैरे काही घेतले ना ते 35 रुपयाला एक आहे. सिंगल 1-2 पीस घेतले 40 रुपये.
गिफ्ट म्हणून करण्यासाठी परफेक्ट आहे.
हो, हे रिटर्न गिफ्टसाठी पण उपयोगात येतात. आणि आता संक्रांतीमध्ये वाहन म्हणून पण एक एक पीस पॅकिंग. हां
देण्यासाठी परफेक्ट आहे. हो. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी दादरला आहे. दादरमध्ये ना एक सुंदर असा मला स्टॉल दिसलेला आहे जिथे तुम्हाला घरात ऑर्गनायझर जे हवे असतात कपडे ठेवण्यासाठी किंवा कपाटासाठी जे ऑर्गनायझर असतात, मेकअप ऑर्गनायझर असतात, याचबरोबर ज्वेलरी ऑर्गनायझर असतात, हे सगळं कुठे छान मिळतं हे तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दादरमध्ये दरेकर काकांचा एक स्टॉल आहे आणि इथे तुम्हाला ही सगळी व्हरायटी कमाल मिळते. सो आपण जाऊयात त्यांच्या स्टॉलवर आणि त्यांच्याकडचं हे सगळं एक्सप्लोर करूयात. पण जर तुम्हाला दरेकर काकांच्या स्टॉलवर यायचं असेल तर कसं यायचं आहे, तर सगळ्यात आधी दादर वेस्टला या. दादर वेस्टला आलात ना तुम्ही की तुम्हाला सुविधाच्या लेनमधून बाहेर पडायचं आहे नक्षत्र मॉलच्या दिशेने, आणि तिथून तुम्हाला आकाश जे दुकान लागतं फूड स्टॉल, त्या फूड स्टॉलच्या इथून राईट मारून सरळ सरळ कृष्णावडाच्या इथून आतमध्ये यायचं आहे. सरळ कृष्णवडा माझ्या मागे आहे, श्रीकृष्णवडा बटाटा वडा, आणि त्याच्या आधी ना मैत्रीण नावाचं एक शॉप लागतं, तिथून सरळ लेफ्ट हँड साईडला वळायचं. म्हणजे तुम्ही तिकडनं येत असाल, श्रीकृष्णाकडे तुमचं तोंड असेल तर तुम्हाला लेफ्ट हँड साईडला जायचं आहे. सो फॅमिली स्टोअर आणि मैत्रीण ह्या दुकानाच्या मध्ये जी गल्ली जाते त्या गल्लीतून सरळ सरळ जायचं आहे. पहिलंच दुकान, खूप मोठी लेन आहे इकडे लेफ्ट हँड साईडला, ही बघा इथून सुरू होते. सो हा पूर्ण दरेकर काकांचा स्टॉल आहे. आपण दरेकर काकांना भेटूया तिकडे जाऊन, चला या. तर दरेकर काकांच्या स्टॉलवर आपण आलेलो आहोत आणि दरेकर काका खूप खूप स्वागत आहे तुमचं lokmat sakhiमध्ये. आणि खूप छान व्हरायटी आणि खूप सुंदर व्हरायटी आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये तुमच्याकडे हे सगळे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत.
हो.
आणि मुळात प्राइस रेंज खूपच भारी आहे, म्हणजे एवढं स्वस्त पूर्ण दादरमध्ये मी कुठे पाहिलेलं नाही आहे. मला सांगा स्टार्टिंग प्राइस रेंजला काय आहे आणि कोणते कोणते प्रोडक्ट्स आहेत आपल्याकडे?
स्टार्टिंगला म्हणजे आता मार्गशीर्ष महिना आहे आणि पुढे संक्रांत आहे, ते वाहन म्हणून वाटायला लागतात, म्हणून आपले छोटे बांगडीचे बॉक्स,
ज्वेलरी म्हणजे आहे ना, कोणती पण कानातले वगैरे आपण ठेवू शकतो.
ज्वेलरी हो सगळे ठेवू शकतो.
ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण भरपूर आहेत.
कलर ऑप्शन 4 ते 5 कलर, पिंक आहे, येलो आहे, मरून आहे.
ब्ल्यू आहे. आणि याच्यात वैशिष्ट्य काय की आपण स्वतः कारागिरांना बनवलेले आहेत. मार्केटमध्ये इथे कपडा आहे तो साधा, चेन साधी येते, हे मेटलची चेन आहे. इतर ठिकाणी तुम्हाला प्लास्टिकची चेन मिळणार.
हे 40 रुपयाला आहे.
हो, 40 रुपये.
पुढे अजून काय आहे तुमच्याकडे?
तसंच तुम्हाला असं म्हणजे वाटण्यासाठी अजून तुम्हाला पाहिजे, हे आता व्हॅनिटी आहे, ज्यांचा एव्हरेज रेट्स जास्त असेल हे 100 रुपयापर्यंत तुम्हाला मिळणार.
वा, मस्त ना.
हो. त्याच्यानंतर तुम्हाला हे 3 पीसचा सेट आहे, हाही 100 रुपयाला येणार, 3 पीस.
हा 100 रुपये.
हो,
बघूया.
याच्यात पण 3 पीस आहे.
शूज वगैरे ठेवायचे आहे तुमच्याकडे?
ते आता सध्या सीझन ऑफ आहे ना.
ओके.
हा एक, हा दोन आणि हा तीन, असे 3 पीस, सगळं ज्वेलरी वगैरे सगळं.
ह्याच्या ज्वेलरी वगैरे पण छान राहते.
हा 3 पीसचा असा सेट 100 रुपये.
100 रुपये. मस्त.
दुसरा पण अजून एक आहे, हा पण असं येणार. हा पण 3 पीसचा सेट आहे, हा पण 100 रुपये.
हा पण 100 रुपये.
हो, रेक्झिन आहे.
कापडी
हे बघा, हा 1 2 3, 3 पीसचा सेट आहे, 100 रुपये.
मस्त आहे. 100 रुपये. मस्त, भारीच आहे हा, मला आवडला.
हो
आणि एवढं स्वस्त कुठेच नाही मिळणार. याला पण इथे चैन देण्यात आली आहे, म्हणजे इथे पण एक कप्पा आहे.
हो, सगळे साईड प्रत्येकाला 3 चेन येणार. हो
हा ना, 2 कप्पे आहेत प्रत्येकाला, है ना.
हो, 3 3, मधला सेंटर आणि साईडला 2 आहेत ना.
मस्त. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स असतात आणि साईज वगैरे काही वेगळी असते का?
कलर्स मिळतात, साईज नाही, सेम साईज, फक्त कलर्स वगैरे भरपूर मिळतील तुम्हाला.
सेम साईज ना? Okay okay.
तसंच याच्यामध्ये पाऊचमध्ये अजूनही व्हरायटी दाखवतो तुम्हाला.
पाऊचची तर भरपूर व्हरायटी दिसते मला इकडे, है ना.
ह्याच्यामध्ये आता हे व्हॅनिटी म्हणून वापरायला आहे, मेकअप वगैरे कोण मेकअपला वापरतो, कोण टिफिनला वापरतो.
कितीला ही?
हे 150 रुपये.
वा, मस्त आहे एकदम.
आणि ही क्वांटिटी जर घेतली ना, एकदम लार्ज क्वांटिटी, 50 पीस 100 पीस असे, ते 130ला आम्ही पीस हे करतो.
वाव, मस्त आहे.
आणि ह्याच्या साईडला पण पॉकेट्स आहेत, पुढेही चेन पॉकेट आहे, आतमध्ये पण चेन.
हो हो हो. हे कितीला आहे म्हणाला?
असं सिंगल पीस घेणार 150 रुपये, क्वांटिटीमध्ये घेतील त्यांना आपण 130 रुपये, 130.
तर 120, 130.
हो, मटेरियलची वगैरे फुल गॅरंटी.
वाव. आणि lokmat sakhiचा व्हिडिओ बघून आल्यावर काय?
हो, त्यांनाच 130 रुपये.
तो lokmat sakhiचा व्हिडिओ बघून या 130 ला मिळणार.
हो, येतात.
क्वांटिटी मध्ये घ्या फक्त.
हो, तसं त्याच्यामध्ये ही वॉश बॅग आहे, हे जे साईज स्पेशल आहे, हे तुम्हाला 180 रुपये 3 पीसचं असेल.
वाव, याच्यामध्ये आपण शूज पण ठेवू शकतो
हो, जे एवढी तुम्हाला जे तुमची इच्छा असेल ते.
मोठ्या बॅग मध्ये. ह्याच्यामध्ये 3 पीस आहेत ना काका?
हो, 3 पीस.
ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत.
कलर आहे, पिंक कलर आहे, ब्लू कलर आहे.
वाव, हे तुम्हाला अशी मोठी बॅग येणार आहे एक.
बघा दाखवतो कलर.
आणि ही बॅग तुम्ही अशी बॅग बाजारात वगैरे पण घेऊन जाऊ शकतो आपण अशी.
हे बघा. हो, 1 2 3. ट्रॅव्हलिंगला, बाजारात तुम्ही कशी बघा. त्यात कलर पाहिजे, हा ग्रे कलर आहे, हा एक कलर आहे, हो हा एक कलर आहे.
आणि सगळ्यांना हँडल आहेत की फक्त?
सगळ्यांना हँडल आहे, लहान मोठे सगळ्या साईजला हँडल.
ओके. ही कितीला?
हे 180 असे.
180, 180.
हो, मार्केटमध्ये याची सांगताना किंमत लोक 300 350 काही सांगतात, पण
मस्त आहे ना, 180 रुपयाला. आणि काय आहे?
तसंच त्याच्यामुळे परत तुम्हाला असे हे येणार, हे छोटे कपडे वगैरे ठेवण्यासाठी 12 बॉक्स.
इनर वेअर्स वगैरे ठेवण्यासाठी तुम्हाला.
हो हो, हे पण 160 रुपये, 160.
160. आणि इथे हे एक फोल्डिंग साठी दिले काय?
फोल्डिंग आहे, फोल्डिंगसाठी.
म्हणजे हे काही
हे ओपन केलं आपण, फोल्ड केलं.
अच्छा, म्हणजे हे आपण कुठे पण इझिली कॅरी करू शकतो असं त्यासाठी.
हो हो
वा. आणि हा बँगल सेट आहे का?
हो, बँगल सेट आहे तो.
अच्छा, आता ह्याच्यामध्ये बँगल्स ठेवू शकतो आपण वेगळ्या वेगळ्या ऑर्गनाइज करून.
हो, वही पण व्हॅनिटी आहे.
वाव, हे किती क्यूट आहे. हे कितीला आहे?
आणि ही 600ला आहे आणि ही अनब्रेकेबल आहे.
म्हणजे पडली बिडली तर फुटणार.
पडली तरी काय. आणि ह्याच्यामध्ये एक सेंटरला तुम्हाला झिपचेन पाऊच आहे, परत ह्याच्या पार्टिशन आहे.
गिफ्ट करण्यासाठी किती मस्त आहे ना हे.
हो हो हो, लग्न स्वतःला वापरायलाही पण छान आहे ना कुठे काय.
आता लग्नात कोणाला तरी. कसलं भारी आहे हे. म्हणजे लहान मुलांचे कपडे बिपडे पण कॅरी करू शकतो आपण.
हो, परत दुसरे तुम्हाला जीन्स लेगिन्स कपाटात ठेवण्यासाठी हे मटेरियल चांगलं आहे ना.
अच्छा.
बाहेर फेरीवाले जे विकतात ते पुठ्ठा आणि याच्यात असतो, आपलं हे इम्पोर्टेड
हा, कापडी आहे पूर्ण.
नाही, ह्याच्यात पण बोर्ड आहे, पण चांगली क्वालिटी आहे. ही पण फोल्डिंग आहे.
हो, इथून फोल्डिंग आहे. मस्त. वेगळे वेगळे राहतात कपडे सगळे.
याच्यामध्ये हो, याच्यामध्ये दुसरं असं पण आहे.
कपाट ऑर्गनायझर ना.
हो, हे 150ला आहे,
हे बघा. वन. आणि हे कितीला?
हे 200.
200. हे 150.
हो हो,
ओके. आणि ते कसे आहेत हे वरचे ऑर्गनायझर?
दाखव. हो, ते पण दाखव.
ओके. सो कितीतरी वेगवेगळ्या प्रकारचे ते ऑर्गनायझर आहेत आणि मुळात इकडचं सगळं स्वस्त मस्त ऑर्गनायझर. हे कितीला?
हे 125 रुपये.
125ला. एकदम स्वस्त इकडे. एक क्रॉफर्डला वगैरे महाग मिळतं.
हो, हे पण तुम्हाला 125 रुपये आणि हे 200 रुपये.
ओके.
का मटेरियलमध्ये फरक आहे ना, टाईप सेम आहे.
125. हा चांगला क्वालिटीचा आहे ना.
नाही, ते आणि हे दोन्ही वापरायचं आहे, फक्त एवढं की ज्याचे लोखंडी कपाट आहेत त्याच्यामध्ये ते बरोबर बसतं आणि जे वुडन ऑर्ग हे असतात ना, वॉल्ड आहे, त्याच्यामध्ये बसतं. त्याच्यामुळे ज्यांना जास्त पसंत असेल.
याच्यामध्ये हा पुट्टा असाच असतो ना,
कुठं फोल्डिंग आहे, ते बाहेर काढलं की फोल्ड होणार.
बाहेर काढलं की हा असं फोल्ड होणार आहे ना.
हां, फोल्डिंग. हो
हे बघा, आता हे त्यांनी असं लावलं इथे आतमध्ये आणि हे काढलं की आपण फोल्ड करू शकतो आणि कुठेही कॅरी करून घेऊन जाऊ शकतो.
हो, नक्की.
हे कितीला म्हणाले? 125 ना?
हो, 105.
आणि हे कितीला आहेत? साड्यांचे कव्हर आहेत का?
आणि वरती ते त्याला डबल चेनवाला बॉक्स येतो.
ओके. सो तिथे डबल चेन वाला बॉक्स आहे, आपण बघूया तो. आणि खूप छान छान साडी कव्हर सुद्धा आहेत यांच्याकडे. ते बघा वर साडी कव्हर पण आहेत.
हे साडी ठेवा, तुमची काही ठेवू शकता.
हो, ह्याच्यामध्ये कपडे आपण अदरवाईज कोणते पण कपडे ठेवू शकतो.
हे बघ, इथनं आपण असं चेन आहे, परत फ्रंटला एक चेन आहे.
पण साड्या छान राहतील ना ह्याच्यामध्ये?
हो,
जवळजवळ 7-8 साड्या राहतील आरामात तुमच्या. फोल्ड करून ठेवलं तर वरवर 7-8 साड्या राहतील. आणि तो कसला बॉक्स आहे वरती?
तो तुम्हाला एक मेकअपसाठी जे येते
मेकअपसाठी. वाव, काहीतरी वेगळं आहे.
ड्रेसिंग टेबल म्हटलं जाईल याला.
ओ, ते बघा.
हो, ह्याला वरून पण तुम्हाला साईड.
मस्त. वर पण आणि खाली 2 ड्रॉवर आहेत.
हो,
किती भारी आहे ना, मस्त आहे. ते तुमचं सगळं सामान मेकअपच्या आतमध्ये राहणार. हा कितीला आहे?
हा 350.
350. केवढं त्याच्यामध्ये आपण साहित्य राहू शकतो बघू शकतो, केवढा मोठा आहे तो. साईज परफेक्ट, खूप मस्त आहे, भारी आहे.
हो, एक साडी कवर आहे. एक जर 100 पीस वगैरे काही घेतले ना ते 35 रुपयाला एक आहे. सिंगल 1-2 पीस घेतले 40.
गिफ्ट म्हणून करण्यासाठी परफेक्ट आहे.
हो, हे रिटर्न गिफ्टसाठी पण उपयोगात येतात. आणि आता संक्रांतीमध्ये वाहन म्हणून पण एक एक पीस पॅकिंग पण. हां, दुसरी पण एक क्वालिटी, याच्यात चेन वगैरे चांगली आहे, स्टील रनर ब्रँडेड, कपडाही चांगला आहे.
देण्यासाठी परफेक्ट आहे. हो. कितीला ही?
असं सांगतो इथे 90 रुपये, पण हे किराया लास्ट 50 रुपये. याचं क्लिअर पण इम्पोर्टेड आहे. याचा क्लिअर आणि याच्या क्लिअरमध्ये फरक आहे.
बरोबर.
याच्यामध्ये एक क्वालिटी आहे, हे 100 3 mmचं क्लिअर आहे, हे खराब होत नाही लवकर, हे सॉफ्ट राहते. याची चेन पण इम्पोर्टेडमध्ये येणार, क्वालिटी ब्रँड येणार. हे तो हां, हे 100 रुपयाला एक आहे.
बरोबर. आणि याचबरोबर असे विविध विविध मग हळूहळू वाढत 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 वाढत.
सगळे वेगवेगळे वेगवेगळे साईजप्रमाणे आहेत.
आता हा कितीला आहे ग्रीन वाला?
आता हा ग्रीनवाला 250 रुपयाला.
250 रुपयाला एक.
हो, ह्याच्यामध्ये 20 एक साड्या राहतात.
पण किती साड्या राहतात त्यात? आणि तो बाजू 20.
सेम आहे, सेम आहे ते कलर्स ठेवले.
आणि हे जे मोठे आहेत ते
ह्याच्यामध्ये ही 100 रुपयाला आहे, हे 60 रुपयाला एक आहे, ही मोठी साईज.
एक ना, एक 60 रुपयाला.
हो,
येस. सो हे 60 रुपये, तिथे 100 रुपयाचे पण आहे आणि तिकडे 250 रुपयाला आहे.
त्याला दाखव जरा फोकसमध्ये ना. हे 60 रुपीजवाली आहे.
आणि यातलीच ही छोटी साईज आहे ना, ही कितीला?
हां, तिला ते 40 रुपये.
ती आपण आता 50-40 रुपयाला बघितली ती. ओके. सो हे
आणि त्याच्यामध्ये रेक्झिनमध्ये ही आहे 100 रुपये. याला विथ लायनिंग वगैरे आहे.
100 रुपये. ठीक आहे, चालेल. तर आजचं जर तुम्हाला हे सगळं कलेक्शन आवडलं असेल तर तुम्हाला हा सगळा स्टॉक मिळणार आहे दरेकर काकांच्या स्टॉलवर. आणि हे सगळं तुम्हाला मिळणार आहे अक्षय बॅग्स या स्टॉलमध्ये, म्हणजे जे फॅमिली स्टोअर स्टेशनरी मार्टच्या बाहेर आहे अगदी. सो दरेकर काकांकडचं हे सगळं कलेक्शन मला प्रचंड आवडलेलं आहे आणि खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्ही ही सगळी खरेदी करू शकता. जर तुम्ही हे सगळं कलेक्शन दादरमध्ये शोधत असाल तर तुम्ही दरेकर काकांच्या स्टॉलवर नक्की व्हिजिट करा. तर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.